बघा, प्रत्येक विद्यार्थ्याला दीड डझन याप्रमाणे चाळीस विद्यार्थ्यांना वाटलेल्या वह्या प्रत्येकी पाऊण डझन याप्रमाणे किती विद्यार्थ्यांना वाटता येतील असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा? पर्याय दर्शवले नाहीत. प्रत्येक विद्यार्थ्याला दीड डझन, इथं पहिली गोष्ट दीड डझन म्हणजे एकूण नग किती? एका डझनामध्ये वस्तू असतात बारा. दीड डझन म्हणजे या अर्धा डझनसाठी अधिक सहा करा, हे दीड डझन म्हणजे अठरा नग. दीड डझन मध्ये असणारे नग वस्तू म्हणजे अठरा. प्रत्येक विद्यार्थ्याला दीड डझन याप्रमाणे चाळीस विद्यार्थ्यांना वाटलेल्या वह्या किती हा प्रश्न मनाशी विचारा. त्यासाठी अठरा गुणिला एकूण विद्यार्थी चाळीस, अठरा चूक बहात्तर, त्यावर हे शून्य म्हणजे सातशे वीस वह्या. वह्यांचं हे टोटल प्राप्त झालं. आता ह्या वह्या गणित म्हणते कशा वाटायच्या, तर प्रत्येकी पाऊण डझन याप्रमाणे जर वाटल्या, आता त्याच वह्या जर प्रत्येकी म्हणजे प्रत्येक मुलाला पाऊण डझन याप्रमाणे जर वाटल्या तर त्या वह्या किती विद्यार्थ्यांना वाटता येतील? पाऊण डझन हा प्रश्न. पाऊण डझन म्हणजे किती हो सर? लेकरांनो, पाऊण एका डझन मध्ये मध्ये बारा वस्तू असतात. एका डझन मध्ये बारा वस्तू, बारा नग असतात. आणि पाऊण यासाठी व्यवहारी अपूर्णांक तीन छेद चार वापरल्या जातो. वाटल्यास लिहून घ्या. पाव भाग दर्शवायचा एक छेद चार, अर्धा भाग दर्शवायचा एक छेद दोन आणि पाऊण भाग दर्शवायचा त्यासाठी तीन छेद चार. हे काही व्यवहारी अपूर्णांक पाठ करून ठेवा. लक्ष द्या, याची किंमत दशांश अपूर्णांकामध्ये शून्य पॉईंट पंचवीस, याची शून्य पॉईंट पाच, याची शून्य पॉईंट पंच्याहत्तर. ओके, पाऊण डझन म्हणजे एकूण नग किती याचा शोध आम्ही घ्या लागलो. चार तिरी बारा म्हणजे तीन गुणिला तीन अर्थात तीन तिरी नऊ वह्या. म्हणून एकूण वह्या ह्या सातशे वीस इथं मांडा. आता ह्या वह्या प्रत्येकी नऊ म्हणजेच पाऊण डझन याप्रमाणे वाटल्यास किती विद्यार्थ्यांना वाटता येतील हा प्रश्न पर्याय दर्शवले नाहीत. नवा आठी बहात्तर त्यावर हे शून्य. ऐंशी विद्यार्थ्यांना ऐंशी विद्यार्थ्यांना वाटता येतील. लेकरांनो, गणितामध्ये अभ्यासापेक्षा सरावाला जास्त महत्व, म्हणून नित्य नैमित्तिक या पद्धतीनं गणिताचा रोज ठराविक वेळी अभ्यास करा. अभ्यास अभ्यासापेक्षा सराव करा. ओके. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर प्रत्येकी पाऊण डझन याप्रमाणे किती विद्यार्थ्यांना वह्या वाटता येतील? ऐंशी हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.